बाई बरंच काय बोलून गेल्या. बाईनं शेर मारलं, अगं यशोदे बळबळ माझ्याशी बोलतय तुझा कान्हा, कारण नसताना मला छळतोय तुझा कान्हा, वाट अडून रस्त्यात धिंगाणा घालतोय तुझा कान्हा, मग मारतात काना खाली तर ठणा ठणा बोंबलतय तुझा कान्हा. बाईला उत्तर देतो आहे का? अगं राधे बळबळ तुझ्याशी मी बोलणार नाही, तू चिडलीस तर मी वाद घालणार नाही, पण तुझं खोटं वागणं इथं चालणार नाही, कारण तुझ्या खोट्या नखऱ्याला हा कान्हा कधी भुलणार नाही. दुसरं बाई म्हणाल्या, शेर मारलं बाईने बघाय का, बदमाश पक्का हा लबाड कोला आहे. बंधून कोल्याला किती पाय असतात? 4. मग काना का बदमाश 4 5 आहे का सांगा? किती पाच असतो? 2 5. म्हणून ऐका, बदमाश पक्का लबाड कोला आहे, दही दूध चोर हा मुरलीवाला आहे, लय खोटा कपटी मनाचा काळ आहे, तर या काळ्या कान्हाचा या गोरीवरती डोळा आहे. राधेचं श्रीकृष्णाचं अतिशय प्रेम होतं आणि या नवरा होता तिचा, आपला माहितच असेल. म्हणून बाईला उत्तर देतो बघा, ही राधा म्हणते कान्हा लबाड कोला आहे, पण मी नंद किशोर कृष्ण भोळा आहे, या गोरीकडे लोण्याचा गोळा आहे, म्हणूनच माझा या गोरीवरती डोळा आहे. बाईनं गवळण गायली, अगं पोरी तू सपनात येना, माझ्या जुन्या जागेवर भेटना, राधा गवळण साधी सुधी नाही मी, खेळ खेळायला तयार आहे मी, काना मैदानात उतरत नाही, दम ह्याच्या दांड्यात नाही. बाईनं ऐकलं ना, आता दम आहे म्हणून मी दांडा घेऊनच आलोय बघा बरोबर. देऊ ना बाईना उत्तर, ऐका.
जरा ऐकून घे राधाबाई ग, होऊन उतावळी करू नको घाई ग. जरा ऐकून घे राधाबाई ग, होऊन उतावळी करू नको घाई ग. हा दांडा माझा मजबूत हाय, तू हातामध्ये धरशील काय? आता विटी तुझी टोळाईला त्या फटीमध्ये भरशील काय? आपले लहान पोरं खेळतात बघा, असा मातीचा अंगण असतो, त्याच्यामध्ये असे घड पाडतात, घड माहिती आहे ना, त्याच्यावरती विटी ठेवतात आणि दांडाने असे टोलतात, बाकी काय बोलत नाही. जरा ऐकून घे राधा बाई ग, होऊन उतावळी करू नको घाई ग. हा दांडा माझा मजबूत हाय, तो हातामध्ये भरशील काय? अगं विटी तुझी तोडाईला त्या फटीमध्ये भरशील काय? आता बंधनो आमची गवळण सादर करत आहोत, लक्ष द्या ऐका. राधेला दांड्याची हौस असते बघा, सुंदरशी गवळण सादर करतोय. पोरी मन साधवा यारी म्हणजे मग पाणी मा, पोरी मन साथमा या झिम झिम पाणी मा, या अंगणी अंगलाई या सावन महिना मा, पोरी माने साथमा या झिम झिम पाणी मा. बघा सुंदरशी चाल आहे. आग राधे लय दिवसाचा हा जमा झालेला आहे, आज पाडाया लोणी असा विचार राधेनं केलेला आहे. धरून हाताला हिने कानाला बंद घरात नेलेला आहे, आणि हिच करायला काम हिने कानाचा दांडा हातात दिलेला आहे. राधे सकाळच्या पाऱ्यात या गार गार वाऱ्यात, राधे सकाळच्या पाऱ्यात या गार गार वाऱ्यात, लय दिवसाचं विरजन तुंबलई, लय विरसाचं विरजन तुंबलई, दांडा घाल तुझ्या डियाऱ्यात.
माझ्या माता भगिनीचा अर्थ वेगळा बोलत नाही बंधूनो. माता भगिनी माहिती आहे, आपण विरजण घालतो आणि एक रवीचा दांडा असतो, त्याने आपण विरजण लोणी कोणी पाडतो, बाकी काय वाईट काय बोलत नाही. राधे सकाळच्या पाऱ्यात या गार गार वाऱ्यात, अगं सकाळच्या पाऱ्यात या गार गार वाऱ्यात, लय दिवसाचं विरजण तुंबलई, लय विसाचं विरजण तुंबलई, दांडा घाल तुझ्या डेऱ्यात. राधे सकाळच्या पाऱ्यात या गार गार वाऱ्यात, सकाळच्या पाऱ्यात या गार गार वाऱ्यात. दांडा धर ग आता भर ग, ही घुसळण करायला, ही घुसळण करायला, ही घुसळण करायला. पुढे सरग खाली कर ग, दांडा आतमध्ये भरायला. जमा झालं विरजण डेऱ्यात, जमा झालं विरजण डेऱ्यात, तुझ्या नवीन कोऱ्यात. राधे सकाळच्या पाऱ्यात या गार गार वाऱ्यात, राधे सकाळच्या पाऱ्यात या गार गार वाऱ्यात. आज घुसळू मस्त मिसळू लय लाडी गोडीना, लय लाडी गोडीना. केस काढू लोणी पाडू दोघं मिळून जोडीना, घुसळाया माझा येतई, घुसळाया माझा येतई, बघून हसऱ्या चेहऱ्यात. राधे सकाळच्या पाऱ्यात या गार गार वाऱ्यात, राधे सकाळच्या पायात या गागरवाड्यात.